नमस्कार मित्रांनो, या आहेत श्रीमती सोमवंशी लता संतराम मुळे. या मूळच्या परळी येथील तानाजी मालुसरे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित साईनाथ माध्यमिक विद्यालय वाघबेट येथील शिक्षिका आहेत आणि यांनी अनेक वेळा बेमुदत आमरण उपोषण केलेलं होतं. त्यांचा पगार संस्थाचालकांनी रोखलेला होता. त्या संदर्भात त्या आज बीड जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे आपलं, त्या कार्यालयासमोर आज त्यांचा दुसरा दिवस आहे. त्या उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायासंदर्भात त्या आपणास माहिती देत आहेत.
मी श्रीमती सोमवंशी लता संतराम 2001 पासून मराठी, भूगोल, शारीरिक शिक्षण या विषयासाठी कार्यरत आहे. विनानुदानित काळात काम करून आजपर्यंत मला सेवा सातत्य, सेवा पुस्तिका किंवा वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा कुठलाही लाभ दिलेला नाही. मूळ पगारावर काही दिवस काम करून घेतले. वारंवार माझ्यावर अन्याय झाला. वेळोवेळी मला गॅप देणे, गॅप देऊन सेवा ज्येष्ठता डावलणे, माझ्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांना कायम करणे आणि मला पुन्हा कोर्टाच्या अधीन ठेवणे, हिंदी विषयाला मराठी विषय शिक्षकाधीन, विज्ञान विषयाला हिंदी विषयाचा शिक्षकाधीन, अशा अनेक घोटाळे केले आणि त्या घोटाळ्यामध्ये माझं वेतन अडकलेलं आहे. एवढंच नव्हे तर 2013पासून 13-14, 14-15 आणि 15-16ची स्टेटमेंटला माझ्या पगारीच्या नोंदी आहेत, पण ती पगार अडकलेली आहे का कोणी उचलून घेतली माहीत नाही. आणि माझ्यावर उपासमारीची वेळ आली. 28 जुलै 2021ला माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा झटका आला आणि त्या आजारासाठी मी लोकांकडून 5 रुपये 10 रुपये शेकड्याने कोरोनाच्या काळात पैसे काढले आणि दवाखाना केला. आता खाजगी सावकारांचे व्याज, घरभाडे, बंद असलेला पगार आणि प्रपंच कमवती व्यक्ती एकटीच असताना कसा चालवावा याचा यक्ष प्रश्न समोर आहे. देणेदाराला कंटाळून आत्मदहन करावं लागतं की काय, अशी वेळ निर्माण झालेली आहे. तर त्वरित माझ्या उपासमारीचा विचार करून माझी पगार मला देण्यात यावी आणि माझ्या सेवेचंही नुकसान करू नये, कारण प्रामाणिकपणे आजपर्यंत विनानुदानित काळापासून कष्ट केलेले आहेत. कष्टाची जाणीव शिक्षणाधिकारी, संस्थाचालकाला अनेक वेळा पाठच्या भावासारखं सांभाळलं. प्रत्येक वेळोवेळी पगार नसतानाही तितक्याच मनपूर्वक शैक्षणिक कार्य शिकवण्याचं काम केलेलं आहे. तर याची जाणीव ठेवावी आणि माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली थांबवावी. मला न्याय हवा, फक्त मला न्याय आणि पगार हवी, कारण लोकांचं खूप देणं झालेलं आहे. करिता प्रशासनाला विनंती आहे की मला माझी पगार देऊन उपकृत करावे, अन्यथा मला कुठंतरी जीव द्यावा लागेल. खाजगी सावकारांचा तगादा, खाजगी सावकार परळीतून उचलून नेतात, याची जाणीव ठेवावी आणि मला माझे सर्व लाभ द्यावे.
तुमचं मूळ गाव कोणतं?
मूळ गाव माहेर धानोरा बुजुर्ग, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आणि सासर?
धामोनी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले साधारणतः?
1998ला लग्न झालेलं आहे.
लग्न झाल्यानंतर मग किती वर्षांनी तुम्ही या माध्यमिक विद्यालयामध्ये ड्युटीला आलात?
2001 पासून माध्यमिक विद्यालयात मी कार्यरत आहे.
1 ते 2013 पासून आजपर्यंतचा पगार तुम्हाला मिळालेला नाही.
हा.
म्हणजे तुमच्यावर या जे साईनाथ माध्यमिक विद्यालय याच्यामार्फत जे संस्थाचालक आहेत त्यांच्यामार्फत तुमच्यावर अन्याय झालेला आहे.
हा.
हे एकच विद्यालय ह्या संस्थेचं का अजून आहे?
एकच विद्यालय आहे.
एकच विद्यालय. बाकीच्या शिक्षकांचे पगार सुरू आहेत?
बाकीच्या शिक्षकांचे पगार सुरू आहेत. अतिरिक्त ठरलेल्यांचे समायोजन झाले. बाकीच्यांचं सगळं व्यवस्थित आहे. मी फक्त एकमेव अडकलेली शिक्षिका आहे.
तुम्ही बाकीच्या जेवढ्या शिक्षक संघटना असतात त्यांच्यामार्फत कोणामार्फत काही हे केलेलं आहे का, प्रयत्न केलेले आहेत का आपल्या पगार?
हो, राजकुमार कदम सरांनी अनेक वेळा सहकार्य केलेलं आहे. कदम सरांनी पाठीमागे मी उपोषण लावले तेव्हा त्यांच्या पगाराचं पत्र द्या म्हणून ते स्वतः संघटनेने पाठिंबा दिलेला आहे. प्रहार संघटनेने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे.
मराठवाडा शिक्षक संघाने.
हा, मराठवाडा शिक्षक संघटनेने पाठिंबा दिलेला आहे.
आता तुमच्याजवळ हे रजिस्टर आहे, नेमकी कोणती माहिती आहे याच्यामध्ये?
या रजिस्टरमध्ये विनाअनुदानित काळातील शिक्षक जे की मार्च 2005 पर्यंत होते त्या शिक्षकांच्या नावांची यादी आहे. ते शिक्षक काढले आणि अनुदानित काळात दुसरे शिक्षक नवीन नातेवाईक घेतले. आणि यामध्ये माझा तर त्यात कसलाही विचार झाला नाही. शाळेतील मी एकमेव ओपन खुला प्रवर्गाची महिला आहे. माझं B.Ed BPEd आहे. त्याचबरोबर इंटर युनिव्हर्सिटीची जुदोची खेळाडू आहे, कबड्डीची स्टेटची खेळाडू आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आणि राष्ट्रीय सेवा योजन शिबिरामध्ये तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावरची नेतृत्व केलेलं आहे. सर्व असताना फक्त अन्याय होतो याची अचंबा वाटण्यासारखा विषय आहे.
आता परळी तालुक्यात जी हे आहे आपलं गट शिक्षणाधिकारी कार्यालय, तिथं काही तुम्ही पाठपुरावा केलेला होता का तालुका स्तरावर काही, किंवा शिक्षक संघटना तिथं तालुका स्तराच्या परळी?
परळी नाही नाही नाही. आगाव सरांशी तसं बोलून झालं होतं. गाडगे सरांनाही मी बोलले होते. गाडगे सरांची भेट घेतली, आगाव सरांची भेट घेतली. माझ्यावर अन्याय होणारा अन्याय याची कल्पना दिली, फाईल दाखवली.
चालेल, अजून काही सांगायचं तुम्हाला याच्याबद्दल?
माझा फक्त पगार मिळावा, कुटुंबाची उपासमार थांबावी, घराचा प्रश्न सुटावा. कारण असं दुखणं मी किरायाच्या घरात राहून करू शकत नाही. कारण कोणत्याही वेळेला त्यांना संडास कधी कधी पॅन्टमध्ये होणं असं मी कधी किरायच्या घरात करू शकत नाही. आणि घरमालकाच्या ती पण संडास बाथरूम पडली, घराच्या बाजूला वीज पडल्यामुळं घर झाडासारखं गळतंय. यावर्षी पावसाळ्यात इथं राहणं शक्य नाही. तर मला घर बदलणं किंवा घर बांधणं अतिशय आवश्यक आहे.
परळीपासून तुमचं गाव साधारणतः किती किलोमीटर आहे?
16-17 किलोमीटर आहे.
परळीपासून 16 किलोमीटर आणि इथून परळी 90 किलोमीटर, म्हणजे 100-125 किलोमीटर, 110 किलोमीटर तुम्ही प्रवास करून इथं उपोषणाला आलेला आहात.
हा, हो.
आणि तुम्ही कशाने प्रवास करून इथं आलेला आहात समजा?
STने प्रवास करणार.
STने करत आहात.
हो.
कारण शिवाई गाडीमध्ये सुद्धा मला बसता येत नाही तिकिटाचे दर जास्त असल्यामुळं. कल्याण गाडी अर्ध तिकीट असं एकटीलाच यावं लागतं. पैशाचं सोंग करता येत नाही, कशाचंही सोंग करता येतं, पण पगारच नसल्यामुळं सर्व आजपर्यंत प्रपंच, नातेवाईक, घरमालक उधारी ठेवून भागवतात. त्यांचे अनंत उपकार आहेत. घरमालकीन चांगले आहेत. दवाखान्याला सुद्धा त्यांनी पैसे दिले तर, पण खाजगी सावकारांनी मात्र आता खूप तगादा लावला. आजपर्यंत त्यांनी देण्याची वाट पाहिली, आता वाटल ते बोलायला लागले. आता सहनशीलता संपलेली. कधी कधी निगेटिव्ह विचार येतात, वाटतं आत्मदहन करावं.
मित्रांनो, नुकताच जागतिक महिला दिन 8 मार्च आपल्या भारतामध्ये साजरा करण्यात आला आणि या जागतिक महिला दिनाच्या या महिन्यामध्ये जिजाऊ सावित्री रमाई अहिल्या या त्यांच्या लेकीला आपल्या पगारासाठी होत असलेल्या अन्यायाविरोधात आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. अनेक वेळा त्यांनी उपोषण केलेलं आहे, पण त्यांना न्याय काय भेटलेला नाही. तरी बीड जिल्हा परिषद शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री, माध्यमिक शिक्षण विभाग यांनी त्यांच्या उपोषणाची त्वरित दखल घेऊन या आपल्या ताईला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी आज आमच्या वतीने करण्यात येत आहे. सर्व सकल बीड जिल्ह्यातील शिक्षक बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.